नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत तब्बल तीनशे चौऱ्याण्णव गट क पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांना चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी एक्झाम देखील देता येणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. कनिष्ठ अधिकारी पदांची ही भरती असणार आहे. यासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज सविस्तरपणे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत ज्युनियर इंटेलिजंट ऑफिसर्स म्हणजेच कनिष्ठ अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं दिलेल्या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. संकेतस्थळाच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेले आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. गट क संवर्गाची पदं ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरली जाणार आहे. यासाठी मित्रांनो पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. एकूण तीनशे चौऱ्याण्णव पदांची ही मोठी भरती असणार आहे. यामध्ये अनरिझर्व कॅटेगरीसाठी एकशे सत्तावन्न, ई डब्ल्यू एससाठी बत्तीस, ओ बी सी एकशे सतरा, एस सी साठ तर एस टी अठ्ठावीस जागा भरल्या जाणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये दिलेल्या फील्डमधनं जर तुमची इंजिनिअरिंगची पदविका म्हणजे डिप्लोमा केलेला आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्ही B S C computer science किंवा फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्समधनं केलेले आहे तरी देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. ज्या उमेदवारांनी बी सी ए केलेलं आहे, बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन, अशाही उमेदवारांना या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. तुमच्या एज्युकेशननुसार तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांचं वय जे आहे ते अठरा ते सत्तावीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्षपर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असतील, पी एस यूचे एम्प्लॉई असतील, divorce, widows, women, ex serviceman अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष शिथिलता या पदांसाठी देण्यात आलेली आहे.
आता एक्झामिनेशनची स्कीम आपण समजून घेऊया. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांची जी निवड आहे ती एक्झाममार्फत केली जाणार आहे. तीन वेगवेगळ्या टियरमार्फत ही निवड जी आहे ती केली जाणार आहे. टियर वन तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे. शंभर मार्कची एक्झाम असणार आहे, ज्यासाठी दोन तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. या एक्झामसाठी निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. झिरो पॉईंट पंचवीस इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, टियर वन क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना एकाच पाच म्हणजे नंबर ऑफ वॅकन्सीच्या पाच टाइम्स उमेदवारांना टियर टूसाठी बोलवलं जाणार आहे. टियर टू तुमची स्किल टेस्ट असणार आहे. ही तीस मार्काची टेस्ट असणार आहे आणि सर्वात शेवटी उमेदवारांची मुलाखत घेऊन या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. मुलाखत तुमची वीस गुणांची या ठिकाणी असणार आहे. असे एकशे पन्नास गुणांची तुमची या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. एक्झामिनेशनच्या सिटीज तुम्ही बघू शकता. भारतातील विविध शहरांमध्ये एक्झामचं सेंटर असणार आहे. यामध्ये जर तुम्ही महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी अमरावती, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर हे एक्झाम सेंटर असणार आहे. कोणतेही पाच एक्झाम सेंटर तुम्ही अर्ज करतेवेळी तुमच्या चॉईसप्रमाणे देऊ शकणार आहात. सिलेक्शन कसं असणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टियर वन क्वालिफाय केल्यानंतर फाईव्ह टाइम्स उमेदवारांना टियर टू आणि टियर थ्रीसाठी म्हणजे मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर चौदा नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये चौदा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहे. मात्र ज्या उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने म्हणजे एस बी आय चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरायचं आहे अशा उमेदवारांसाठी सोळा नऊ दोन हजार पंचवीस ही शेवटची डेट असणार आहे. बाकी संपूर्ण सूचना दिलेल्या संकेतस्थळावरून तुम्हाला वेळोवेळी प्राप्त करता येणार आहे. या संकेतस्थळांच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन या ठिकाणी दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला वर दिलेल्या कोणत्याही संकेतस्थळावरती यायचं आहे आणि दोन वेगवेगळ्या स्टेपमध्ये तुमची जी ॲप्लिकेशनची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. स्टेप्स वनमध्ये तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल, कॉन्टॅक्ट डिटेल टाकायचे आहे आणि त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला स्टेप टूची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट करायची आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर फोटोग्राफ, सिग्नेचर, डॉक्युमेंट सर्व गोष्टी व्यवस्थित अपलोड करून सर्वात शेवटी पेमेंट करून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे.
एक्झामिनेशन फी देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये अनरिझर्व कॅटेगरीचे male candidate, E W S आणि ओ बी सी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी सहाशे पन्नास रुपये, तर बाकी उमेदवारांसाठी पाचशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहात. या व्यतिरिक्त ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच एस बी आय चलनाद्वारे देखील उमेदवारांना परीक्षा शुल्क भरता येणार आहे. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिल्या आहे. संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. ॲप्लिकेशन करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण भविष्यात तुमच्याशी इंटेलिजंट ब्युरोमार्फत जे कम्युनिकेशन केलं जाणार आहे ते याच ईमेल ॲड्रेसद्वारे किंवा मोबाईल नंबरद्वारे केलं जाणार आहे. या व्यतिरिक्त मुलाखतीला जाताना तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.